अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल सर्वात मोठे अपडेट आलेलं आहे. आता इथून पुढे कुठल्याही महिलेला कागदपत्राविषयी अडचण येणार नाही आणि बऱ्याच ज्या अपात्र महिला ठरल्या होत्या त्या पात्र ठरणार आहेत. तर महत्त्वाचे बदल आहेत मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर पहिला जो बदल करण्यात आलेला आहे मित्रांनो, यामध्ये मुदतवाढ देण्यात आलेली आहे. यापूर्वी फक्त 15 दिवसामध्ये या योजनेसाठी अर्ज करणे अनिवार्य होते, परंतु आता 2 महिन्यांचा कालावधी मिळालेला आहे मित्रांनो. 1 जुलै 2024 ते 31 ऑगस्ट 2024 पर्यंत आपण या योजनेसाठी आता अर्ज करू शकणार आहोत आणि अर्ज उशिरा केला तरीही लाभ हा 1 जुलैपासून फरकाच्या रकमेसह मिळणार आहे. अतिशय महत्त्वाचा बदल आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा बदल बघा मित्रांनो, अधिवास प्रमाणपत्राची अडचण ही बऱ्याच लाभार्थी महिलांना येत होती, त्यामुळे आता अधिवास प्रमाणपत्रासाठी 4 ऑप्शन देण्यात आलेले आहेत मित्रांनो. ज्या महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल त्याऐवजी आता 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र म्हणजेच TC किंवा जन्म दाखला 15 वर्षापूर्वीचा ग्राह्य धरण्यात येणार आहे. 4 ऑप्शन देण्यात आलेले आहे मित्रांनो. अशिक्षित महिला असेल तरीही तिच्याकडे रेशन कार्ड आणि मतदार ओळखपत्र शक्यतो असतेच, त्यामुळे आता ही महत्त्वाची जी कागदपत्राची अडचण होती ती दूर होणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. यामुळे सुद्धा बऱ्याच ज्या अपात्र महिला होत्या त्या पात्र ठरणार आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा बदल मित्रांनो, यापूर्वीच्या GR मध्ये महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष ठेवण्यात आलेला होता. आता तो बदलून 21 ते 65 वर्ष म्हणजे 5 वर्षाने वयोमर्यादा वाढवण्यात आलेली आहे. 5 वर्षाच्या ज्या महिला आहेत ज्या वाढीव, त्यांना सुद्धा लाभार्थी म्हणून या योजनेमध्ये आता समाविष्ट होता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बदल पहा, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी जर महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर मित्रांनो, म्हणजेच आंध्र प्रदेश किंवा कर्नाटक येथील महिलेने जर महाराष्ट्रातील पुरुषाशी विवाह केला असेल तर त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरून अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि त्यानंतर अतिशय महत्त्वाचा बदल मित्रांनो, 2.5 लक्ष म्हणजे 2.5 लाख उत्पन्न दाखला नसेल, म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमीचा उत्पन्न दाखला नसेल तर आता तहसीलच्या आपल्याला चकरा मारण्याची गरज नाहीये. ज्यांच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. महत्त्वाची ही योजना आणि महत्त्वाचा बदल आहे मित्रांनो. बराच खर्च हा कमी होणार आहे आणि वेळसुद्धा वाचणार आहे लाभार्थी महिलांचा. आणि शेवटची जी अट आहे अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे सुद्धा लाभार्थी संख्येमध्ये वाढ होणार आहे मित्रांनो. सदर योजनेतून कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. पात्र अविवाहित महिलेला आता या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत, सर्व अडचणी दूर झालेल्या आहेत. आता नवीन शासन निर्णय निर्गमित होईल आणि त्या शासन निर्णयाची सर्वप्रथम माहिती आपल्या GR and tech education या यूट्यूब चॅनलतर्फे आपणास पुरवण्यात येईल मित्रांनो. त्यासाठी आत्ताच आपले GR and tech education YouTube channel subscribe करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.